नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोजे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, भाद्रपद कृष्ण प्रतिपदेपासून अमावस्येपर्यंत अर्थात सर्व पितृ अमावस्येपर्यंत पितृपक्षात पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून श्राद्ध आणि तर्पण केले जाते. यावर्षी 8 ते 21 सप्टेंबर पितृपक्षाचा कालावधी असणार आहे. परंतु एकाच पंधरवड्यात दोन ग्रहण असल्याने श्राद्धविधीवर त्याचा परिणाम होणार आहे का? ते दिवस निषिद्ध ठरणार आहे का? ग्रहण काळाचा भारतावर काही परिणाम होणार आहे का? याबद्दल आपण आजच्या व्हिडिओत समजून घेऊया. मित्रो, भाद्रपद कृष्ण प्रतिपदेपासून सुरू होणारा पितृपक्ष याच महिन्याच्या अमावस्येला संपतो. या 15 दिवसात पितृ पृथ्वीवर येतात, म्हणून लोक त्यांच्या पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी आणि त्यांच्या उद्धारासाठी श्राद्ध आणि तर्पण करतात. यावर्षी 8 सप्टेंबर ते 21 सप्टेंबर हा पितृपक्ष पंधरवडा म्हणून कालावधी असेल. मित्रो, या पितृपक्ष पंधरवड्यात एकूण 2 ग्रहणाचा कालावधी असणार आहे. त्यापैकी पहिले चंद्रग्रहण 7 सप्टेंबर रोजी असणार आहे. पितृपक्ष सुरू होण्याच्या आदल्या रात्री अर्थात भाद्रपद पौर्णिमेला रविवारी 7 सप्टेंबरला चंद्रग्रहण असणार आहे, जे भारतात दिसणार आहे. त्यामुळे त्याचा सूतक काळ देखील वैध असेल. चंद्रग्रहण 7 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 9:58 सुरू होईल. पौर्णिमा तिथी रात्री 11:38 संपणार आहे. नंतर प्रतिपदा सुरू झाली तरी ती 8 सप्टेंबरचा सूर्योदय पाहणार असल्याने महालयारंभ सोमवारपासूनच होईल. दिनदर्शिकेत म्हटल्याप्रमाणे पौर्णिमेचे महालय 11, 14, 15, 18 किंवा 21 यापैकी कोणत्याही दिवशी करावे. मित्रो, यानंतर 21 सप्टेंबर रोजी सुद्धा सूर्यग्रहण होणार आहे आणि ते भारतात मात्र दिसणार नाही. त्यामुळे या ग्रहणाचा सूतक काळ देखील विचारात घेतला जाणार नाही. त्यामुळे या दिवशी श्राद्ध आणि तर्पण करण्यास कोणतीही अडचण नाही. त्यामुळे ज्यांना आपल्या पितरांची तिथी माहीत नाही किंवा कोणी विसरले असेल तर अशा लोकांनी 21 सप्टेंबर रोजी सर्व पितृ अमावस्येला श्राद्धविधी आणि दानधर्म करावे. मित्रो, पितृपक्षाचा काळ पितरांचा आशीर्वाद घेण्याचा मानला जातो. मात्र अनेकांना आपल्या पूर्वजांची श्राद्ध तिथी माहीत नसते, तरी देखील त्यांच्या नावे तर्पण करण्याची इच्छा असते. अशा भाविकासाठी सर्व पितृ ही तिथी राखीव ठेवलेली आहे. त्यानुसार रविवारी 21 सप्टेंबर रोजी सूर्यग्रहण असले तरी त्या दिवशी सर्व पितृ अमावस्येला श्राद्धविधी करता येतील. तर मित्रो, ही होती यंदा पितृपक्षावर दोन ग्रहणाचे सावट असताना श्राद्धविधीत काही अडचण येणार आहे का याविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या Nitya Sadhana YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.